माझे नाव जानवी रवि कुलकर्णी. मी इयत्ता सातवी वर्गात शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सातेफळ, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव आहे. मी आज आपणासमोर मराठी भाषा गौरव दिनानिमित्त कुसुमाग्रज यांच्या विशाखा या कविता संग्रहात 57 कविता आहेत. मी त्या सर्व वाचल्या व मला त्यापैकी आगगाडी व जमीन ही कविता खूप आवडली. ही कविता मी आज आपणासमोर सादर करीत आहे. नको ग नको आक्रंदे जमीन, पायाशी लोळत विनवी नमून, धावसी मजेत वेगात वरून आणि खाली मी चालले चुरून, छातीसी पाडसी कितीक खिंडारे, कितीक ढाळसी वरून निखारे. नको ग नको आक्रंदे जमीन, जाळीत जाऊ तू बेहोश होऊन, ढगात धुराचा फवारा सोडून गरजत गाडी ती बोलली माजून, दुर्बळ अशीच खुशाल ओरड, जगावे जगात कशाला भेकड, पोलादी टाचा या छातीत रोवून अशीच चेंदत धावेन धावेन. चला रे चक्रांनो फिरत गरारा, गरजत पुकारा आपुला दरारा, शिळण कर्कश गर्वात फुंकून पोटात जळते इंधन घालून शिरली घाटात अफाट वेगात मैलांचे अंतर घोटात गिळीत उद्दाम गाडीचे ऐकून वचन क्रोधात इकडे थरारे जमीन, दुर्बळ भेकड त्वेषाने पुकारी, घुमले पहाड घुमल्या कपारी, हवेत पेटला सुडाचा धुमारा, कोसळे दरीत पुलाचा डोलारा, उठला क्षणार्ध भयान आक्रोश, हादरे जंगल कापले आकाश, उलटी पालटी होऊन गाडी ती हजार शकले पडली खाली, हो हजार शकले पडली खाली. धन्यवाद.